ठाकरे गटातल्या बहिणीचा शिंदे गटातल्या भावाला मोठा धक्का. जळगाव जिल्ह्यातील pachora vidhansabha मतदारसंघातील शिंदे गट आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आज ठाकरे गटात प्रवेश केलाय. शिवसेना ठाकरे गटाच्या स्थानिक नेत्या Vaishali Suryavanshi यांच्या प्रयत्नाने हा प्रवेश झाला. pachora vidhansabha मतदारसंघातील जिल्हा परिषद सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य, सभापती तसेच माजी सरपंच यांनी मातोश्रीवर येऊन ठाकरे गटात प्रवेश केलाय. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सगळ्यांशी संवाद साधत त्यांना शिवबंधन बांधले. दरम्यान वैशाली पाटील आणि शिंदे गटात असलेले त्यांचे भाऊ स्थानिक आमदार Kishor Patil यांच्यात मागील काही दिवसांपासून मोठा राजकीय वाद पाहायला मिळत आहे. याच पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे, कारण हजारो कार्यकर्ते देखील त्यामध्ये सहभागी असल्याचं सांगण्यात येते. त्यामुळे आगामी निवडणुकीपूर्वीच हा आमदार Kishor Patil आणि भाजपला मोठा धक्का असल्याचं बोललं जाते. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा केंद्र आणि राज्य सरकारवर टीका केली आहे. ज्या सत्तेची भीती वाटते अशी सत्ता काहीच कामाची नसते. ही सत्ता उलथूनच टाकली पाहिजे, त्यासाठी मी उभा आहे, मला फक्त तुमची साथ हवी आहे, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी टीका केली आहे. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.